नमस्कार. वसुआत्याच्या मोबाईलवर दीपकचा फोन आलेला असतो. वसुआत्या पाहते, पण मुद्दामून तो फोन ती रिसीव्ह करत नाही, कारण वसुआत्याला कळून चुकलेलं असतं हा दीपक आता नक्कीच पुन्हा एकदा पैशाची मागणी करणार आणि याला जर मी पुन्हा पैसे दिले तर काही दिवसांनी हा पुन्हा पैशाची मागणी करणार, त्यापेक्षा ह्याचा फोन न उचललेला बरा. आणि अशातच आता ती फोन तिथेच टेबलावर ठेवून वॉशरूमला निघून गेलेली असते. आता सतत दीपक वसूला फोन करतच असतो. इकडे दीपकही चिडलेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, या बाईने तर मला सपशेल फसवलंय, आता तर ती माझा फोनही रिसीव्ह करत नाहीये. काय वाटलं तिला, तिने जर माझा फोन रिसीव्ह नाही केला तर मी गप्प बसीन का? तिला माहिती नाहीये हा दीपक किती नीच प्रवृत्तीचा आहे. एकदा का कोणी माझ्या नादाला लागलं ना तर मात्र मी त्याला सोडत नाही. आणि अशातच आपण पाहतोय दीपक फोन करून करून कंटाळलेला असतो आणि मग तो स्वतःशी बोलत असतो, या म्हातारीच्या अचानकपणे समोर उभा जाऊन राहिलो ना तर हिला धडकी भरणार आहे आणि आता मला तसंच करावं लागेल. इकडे आपण पाहतोय आता वसू वॉशरूमवरून आलेली असते आणि तिने आपला मोबाईल हातात घेतलेला असतो, तर त्यात दहा ते बारा मिस कॉल असतात. वसू स्वतःशी बोलत असते, कंटाळलास ना? तुला काय वाटलं ही वसू घाबरणार आहे का? तुझे फोन तर मी रिसीव्ह करणारच नाहीये, आता जर पुन्हा केलेस ना तर सरळ तुला ब्लॉकलिस्टमध्येच टाकणार मी. आणि अशातच आता वसू खाली हॉलमध्ये येते. तेवढ्यात आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, वसुताई अहो काय चाललंय तुमचं? तुमच्या मोबाईलचा आवाज खालपर्यंत येत होता, किती फोन वाजत होता, कोण फोन करते तुम्हाला एवढं? त्यावर लगेचच आता वसू म्हणत असते, मानिनी तू पण ना ग, अगं हे कंपनीवाले हे कार्ड घ्या ते कार्ड घ्या, साप त्यांना दरडावून सांगितलं तरी त्यांना कळत नाही, सारखे सारखे फोन करत असतात. त्यावर मानिनी म्हणत असते, अच्छा पण हे असे लगातार दहा बारा कॉल करत नाहीत, कोणी जर रिसीव्ह नाही केला तर पहिला किंवा दुसराच कॉल. त्यावर लगेचच आता पाठीमागे जीवा असतो, तो म्हणत असतो, आई असेल कोणी, सगळं काही आपल्याला आत्या उलगडून सांगणार आहे का? असं बोलून जीवाने आता वसूला टोमणा मारलेला असतो. वसूला तो टोमणा कळालेला असतो आणि अशातच आपण पाहतोय आता जीवा मानिनीने वाढलेला नाश्ता करू लागतो आणि अशातच आता वसू जीवाच्या बाजूला बसते आणि तिने मोबाईल बाजूलाच ठेवलेला असतो. वसू हळूच जीवाला म्हणत असते, काय रे जीवा, हल्ली जास्त शेफारलायस तू, आत्याशी कसं बोलायचं हे विसरलास का तू? का तुला तुझ्या वडिलांनी शिकवलेलं नाहीये? आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, आत्या अगं मी काही चुकीचं बोललो का? आणि तेवढ्यात वसूच्या मोबाईलवर पुन्हा एकदा फोन आलेला असतो आणि तेवढ्यात तिथे मानिनी वसूला वाढण्यासाठी आलेली असते आणि मानिनीने तो फोन पाहिलेला असतो. त्यात दीपक हे नाव लिहिलेलं असतं आणि लगेचच आता मानिनी म्हणत असते, वसुताई हा तर दीपक कॉल करतोय तुम्हाला. त्यावर जीवा म्हणत असतो, आई दीपक म्हणजे हाच ना तो ज्याने आपल्या नंदिनीवर हल्ला केला होता. आणि अशातच आता वसू घाबरते. लगेचच आपण पाहतोय मानिनीने कॉल रिसीव्ह केलेला असतो वसू ताईला न विचारता. आता तिकडनं दीपक बोलू लागतो, काय गं म्हातारे, काय समजतेस काय तू स्वतःला? लक्षात ठेव, मी तुला सकाळपासून दहा बारा कॉल केले पण तू एकही कॉल उचललेला नाहीयेस. तुला काय वाटलं मी काहीच करू शकत नाही का? लक्षात ठेव, माझं डोकं फिरत आलंय आणि जर माझं डोकं फिरलं ना तर सपशेल तुझ्या घरात घुसून सगळ्यांना सांगेन मी की तूच मला पैसे दिले होतेस त्या नंदिनी आणि काव्यावर हल्ला करण्यासाठी. आता हे वाक्य ऐकल्यावर तर नंदिनीच्या सासूला म्हणजेच या मानिनीला खूपच चीड आलेली असते. ती लगेचच आता काही बोलणार तेवढ्यात दीपक म्हणत असतो, म्हातारे आजच्या आज मला उरलेले पैसे पाठव. तुम्हाला आतापर्यंत फक्त वीसच हजार रुपये the less, आपले ठरले होते पाच लाख रुपये, चार लाख ऐंशी हजार रुपये आजच्या आज पाठव, नाहीतर बघ कसा गोंधळ घालतो मी. त्यावर लगेचच आता दीपकने फोन ठेवलेला असतो. वसूला प्रचंड घाम सुटलेला असतो, कारण मानिनीचे रिॲक्शन पाहून मात्र आता वसू थेट मनातल्या मनात बोलते, आता माझा गेम वाजला. आणि अशातच आता मानिनीच्या हातातून फोन खाली पडतो. जीवा म्हणत असतो, आई आई काय बोलला तो नालायक, मला फक्त सांग. त्यावर लगेचच आता जीवा मानिनीला एका खुर्चीवर बसवतो, मानिनीला पाणी देतो आणि अशातच आता वसू म्हणत असते, काय गे मानिनी, एवढं घाबरायला काय झालंय, काय म्हणाला तो कुत्रा? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट जीवा म्हणत असतो, आत्या आता तूच सांग काय आहे हे सगळं प्रकरण, तुझ्या मोबाईलमध्ये दीपकचं नाव कसं काय सेव्ह आहे आणि तो तुला का कॉल करतो? म्हणजे नंदिनीला किडनॅप करण्यामागे तुझाच हात आहे की काय? त्यावर लगेचच आता वसू म्हणत असते, जीवा वेड लागलाय का तुला, काही काय बोलतोयस तू? त्यावर आता मानिनी म्हणत असते, जीवा अगदी बरोबर बोलतोयस तू, वसुताईंनी आपल्या घराण्याची इब्रत चव्हाट्यावर आणली आहे. आणि लगेचच मानिनी उठते आणि वसूच्या सणसणीत अशी थोबाडीत पेटवते. आता वरून खाली येत असलेला विक्रमादित्य हे सगळं पाहतो आणि लगेचच बोलू लागतो, अगं हे मानिनी, काय डोक्यावर पडलीस का तू? काय केलंस तू हे? माझ्या ताईवर हात उगारलास तू? अगं मला ती माझ्या आईच्या जागी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता मानिनी म्हणत असते, गप्प बसा तुम्ही, जिला ताई ताई नाही तर आई आई म्हणून डोक्यावर बसवलीत ना, तिनेच आपल्या मुलांच्या संसाराचं वाटोळं केलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता विक्रमादित्य म्हणत असतात, मानिनी काय म्हणायचंय तुला, काय ते स्पष्ट कर. आज जे काही वागलीस ना तू ते मला अजिबात पटलेलं नाहीये. मान्य आहे मला वसुताई चुकली असेल म्हणून का तू तिच्यावर हात उगारणार का? हे वाक्य ऐकल्यावर आता मानिनी म्हणत असते, तुम्हाला माहिती आहे तुमच्या ताईने काय पराक्रम करून ठेवली आहेत?
हे वाक्य ऐकल्यावर विक्रमादित्य म्हणत असतो, मानिनी बोल लवकर, माझं रक्त सळसळायला लागलंय. आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, या बाईने नंदिनीला लग्नातून किडनॅप करण्यासाठी दीपकला पाच लाख रुपये देण्याचं ठरवलं होतं आणि त्यातले हिने वीस हजार रुपये दिले. बाकीचे चार लाख ऐंशी हजारासाठी दीपक वसुताईंच्या मागे लागला आहे, बरोबर ना वसुताई? हे वाक्य ऐकल्यावर वसूच्या तोंडातून शब्दच फुटत नसतात, तिची बोबडीच वळालेली असते. अशातच आता विक्रमादित्य म्हणत असतो, सासूताई काय ऐकतोय मी, हे खरं आहे का? आणि अशातच आता वसू म्हणत असते, विक्रमादित्य. आणि तेवढ्यात जीवा म्हणत असतो, वसुआत्या जर हे खरं असेल ना तर या घरातला आज तुझा शेवटचा दिवस आहे आणि डोकं फिरलं तर तुला संपवून सुद्धा टाकेन मी. हे वाक्य ऐकल्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतो, जीवा स्वतःच्या मर्यादेत राहा, काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता मागून पार्थ आलेला असतो. तो म्हणत असतो, बाबा जीवाच्या तोंडून हे वाक्य निघालं असेल पण काय चुकीचं बोलला तो? आमच्या संसाराची होळी करणाऱ्या वसुआत्याला कुणी दिली होती ही अशी परमिशन, सांगा ना मला. आणि तेवढंच आपण पाहतोय आता मानिनी म्हणत असते, अहो आता काय ते ठरवा, या बाईला माझ्या घरात ठेवायचं नाही, हिने माझ्या मुलाच्या संसाराची वाटोळ केलंच आहे, अजून राहिली तर निश्चितच ती काही ना काही करायचा पराक्रम करणारच. आणि अशातच आता थेट पार्थ म्हणत असतो, आई मला असं वाटतंय आपण आत्याला थेट पोलिसात दिलं पाहिजे, तिने केलेला पराक्रम सगळ्यांना कळायला पाहिजे. आणि अशातच आता वसुआत्या पार्थ समोर हात जोडत असते, पार्थ अरे असं काय करतोयस, लहानाचा मोठा केलाय मी, याच अंगा खांद्यावर वाढवलंय तुला आणि आज तू मला जेलची वारी करवणार. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, का नको, तू आमच्या संसाराचं वाटोळ केलंस ना, जर त्या दिवशी तू तो पराक्रम केला नसतास तर आज पार्थ दादाबरोबर नंदिनी आणि मी. हे वाक्य ऐकल्यावर आता थेटच पार्थ म्हणत असतो, बोल बोल जीवा, काय बोलायचंय तुला? आणि जीवा बोलायचा थांबलेला असतो. मित्रांनो.